Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त अशी झणझणीत चविष्ट अशी गवारीची रस्सा भाजी कशी करायची ते पाहणार आहे. ही एकदम कमी साहित्यात एकदम छान अशी गवारीची रस्सा भाजी, दाटसर रस्सा भाजी बनवलेली आहे. तुम्हाला बघून कळत असेल मस्त झालेली आहे. एकदा या पद्धतीने करून बघा, तुम्ही परत परत याच पद्धतीने बनवणार, एकदम चविष्ट होते बघा. छान झालेले आहे बघा, मस्त अशी एकदम चविष्ट आणि एकदम दाटसर छान होते बघा. नक्की करून बघा, तुम्हाला पण ही रेसिपी खूप आवडेल, नक्की करून बघा. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघा, सर्वप्रथम मी इथे गवारीची शेंग छान अशी नीट करून घेतलेली आहे. ही अंदाजे 250 ते 300 ग्रॅम गवारीची शेंग आहे. ही स्वच्छ नीट करून घेतलेली आहे. सर्वप्रथम ही धुवून घेणार आहे बघा. सर्वप्रथम नीट करून धुवून घ्यायची, म्हणजे त्यावर जी कूस असते ती निघून जाते बघा. आता ही स्वच्छ धुवून घेतलेली आहे मी 2 ते 3 वेळा. आता ही भाजून घेणार आहे. खमंग डाग पाडेपर्यंत आपल्याला ही चांगली भाजून घ्यायची आहे बघा. मी लोखंडाची कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये ही गवारी भाजून घेणार आहे डाग पडेपर्यंत. म्हणजे गवारी चवीला छान लागते, भाजी पटकन शिजली जाते. अशी डाग पडेपर्यंत भाजून घ्यायची. इथे बघू शकता गवारी कलर चेंज झालेला आहे आणि छान भाजलेले आहे डाग पडेपर्यंत. आता मी काढून घेते प्लेटमध्ये. इथे बघू शकताय गवारी मी काढून घेते. आता ही थंड करून घ्यायचं आहे, तोवर आपण वाटण करून घेऊया. त्यासाठी मी इथे थोडंसं सुकं खोबरं घेतलेलं आहे आणि 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता त्यामध्ये इथे खोबरं आणि मी लसूण छान असा वाटून घेतलेला आहे. कढईमध्ये एक पळी मी तेल घालून घेते. तेल गरम झालं की यामध्ये थोडीशी मोहरी घालायची आणि थोडेसे जिरे घालून घ्यायचे. जिरे आणि मोहरी छान असे फुलले की त्यामध्ये मी एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. कांदा आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. जिरे आणि मोहरी फुलल्यानंतर कांदा घालून घ्यायचा आणि कांदा आपल्याला चांगला हलक्याशा लालसर कलरवर परतून घ्यायचा आहे. इथे बघू शकताय कांदा मी चांगला परतून घेतलेला आहे. त्यामध्ये आपल्याला वाटण घालून घ्यायचं आहे. वाटण आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे 2 ते 3 मिनटं. इथे बघू शकताय मी वाटण चांगलं परतून घेते, कच्चेपणा घालवून घ्यायचा आहे. इथे बघू शकताय वाटण मी चांगलं इथे परतून घेतलेलं आहे 2-3 मिनटं. आता त्यामध्ये मी मसाला घालून घेणार आहे. इथे बघू शकताय जास्त काही मसाले घालणार नाही, 1 चमचा फक्त मी इथे लाल तिखट घातलेला आहे, घरगुती लाल तिखट 1 चमचा आणि पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा मी इथे पूड घातलेले आहे, अर्धा चमचा. हे मसाले या वाटणामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत आणि आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घेते. कोथिंबीर पण वाटणामध्ये थोडीशी घालायची, छान चव लागते. मिक्स करून घ्यायचं आहे बघा. कोथिंबीर याच्याबरोबर 1 मिनटं परतून घ्यायची आणि याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून चांगले आपल्याला मसाले शिजवून घ्यायचे आहेत बघा. तेल सुटेपर्यंत मसाले चांगले शिजवून घ्यायचे आहेत. इथे बघू शकताय पाणी घालून मिक्स केलेलं आहे, छान तेल सुटलेलं आहे, मसाल्यांना मस्त असं तरी आलेले आहे. बघू शकताय मिक्स करून घ्यायचं आणि जी भाजलेली गवारी आहे ती यामध्ये घालून 2-3 मिनटं परतून घ्यायचं मसाल्यांच्या बरोबर.
इथे गवारी घातलेली आहे, बघू शकताय तुम्ही. आणि मी मसाल्यांच्या बरोबर गवारी परतून घेते 2-3 मिनटं, छान चव लागते बघा. अशी रस्सा भाजी तुम्ही करून बघा, जास्त पातळ नाही, जास्त घट्ट नाही, थोडीशी हलकीशी दाटसर अशी करायची, छान चव लागते बघा. इथे बघू शकते मी गवारी मसाल्यांमध्ये मिक्स करून चांगली परतून घेते बघा 2 ते 3 मिनटं याच्याबरोबर अशी चव लागते बघा, छान अशी परतून घ्यायची आणि त्यानंतर पाणी घालायचं जसं तुम्हाला भाजी बनवायची असेल तसं. इथे बघू शकताय सुरुवातीला मी याच्यामध्ये पाणी घालते, मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून मी पाणी घालून घेतलेलं आहे. आता अंदाजे 1 ग्लास मी पाणी घातलेलं आहे, वरून अजून थोडंसं मी पाणी घालून घेते शिजण्यासाठी. अंदाजे 1.5 ग्लास मी पाणी घातलेलं आहे. याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. इथे बघू शकताय चवीनुसार मी मीठ घालून घेते. इथे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. मीठ घातल्याच्या नंतर याला उकळी काढून घ्यायची आहे. इथे बघू शकता याला छान उकळी आलेली आहे. आता याच्यामध्ये गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम करायची. गॅसची फ्लेम मी मीडियम केलेली आहे आणि भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट अर्धी वाटी मी घातलेलं आहे, तुमच्या अंदाजने घाला. इथे मी अर्धी वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. मिक्स करून घ्यायचं आणि याच्यावर झाकण ठेवून आपल्याला चांगली गवारी शिजेपर्यंत झाकण ठेवायचं आहे आणि गवारी शिजवून घ्यायची आहे. अंदाजे आपल्याला 8 ते 10 मिनटं छान झाकून ठेवायचं आहे. इथे बघू शकताय 10 मिनटानंतर चेक करायचं गवारी शिजले का, मिक्स करून घ्यायचं. छान अशी तर्री आलेली आहे बघा रस्स्याला. इथे चेक करून घ्यायचं, एकदम छान अशी गवारी शिजलेली आहे आणि दाटसर अशी भाजी तयार झालेली आहे. बघू शकताय तुम्ही भाजी आपली छान तयार झालेली आहे मस्त. तुम्हाला बघूनच कळत असेल किती मस्त अशी आपली भाजी तयार झालेली आहे. सगळ्यात शेवटी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, मिक्स करून घ्यायचं. कोथिंबीर घातल्यानंतर फक्त 1 मिनिट आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे. भाजी आपली झटपट अशी तयार झालेली आहे. नक्की एकदा या पद्धतीने रस्सा भाजी तुम्ही करून बघा. या पद्धतीने तुम्ही गवारीची रस्सा भाजी करून बघा, एकदम दाटसर आणि चविष्ट झणझणीत होते बघा मस्त अशी. मी गॅस बंद केलेला आहे बघा, मस्त भाजी दाटसर आणि छान चविष्ट अशी तयार झालेली आहे. बघू शकता मी सर्व करते. तुम्ही ही भाजी चपातीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर, कशाबरोबर खाऊ शकता, मस्त लागते. या पद्धतीने तुम्ही गवारीची रस्सा भाजी करून बघा आणि कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.